अंबड परिसरातील फडोळमळा येथे बुधवारी रात्री चहाच्या दुकानासमोर दोन टोळक्यांमध्ये झालेल्या जोरदार हाणामारीमुळे परिसरात काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले सायंकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडलेल्या या प्रकारात दोन ते तीन जण जखमी झाले असून काहींच्या डोक्याला गंभीर मार लागल्याची माहिती मिळत आहे दरम्यान या ठिकाणी काही दिवसांपूर्वी देखील काही टवाळाखोरांनी दहशत माजवत चारचाकी वाहनांची तोडफोड केल्याची घटना सर्वश्रुत असताना आता पुन्हा हाणामारी झाल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे फडोळमळा परिसरात असलेल्या एका कॉम्प्लेक्सखाली चहाच्या गाडीजवळ सुरू झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले दोन गटातील चार ते पाच जणांनी एकमेकांवर लाथाबुक्यांचा वर्षाव केला काही जण हातात लाकडे दांडके घेऊन आले होते अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली ही झटापट तब्बल पंधरा ते वीस मिनिटे सुरू होती तसेच या ठिकाणी असलेल्या दुकानांमधील टेबल खुर्च्यांची मोडतोड करून परिसरात दहशत निर्माण केली याबाबत या स्थानिक नागरिकांनी अंबड पोलीस ठाण्यात भ्रमणध्वनीवरून माहिती देण्यात आली त्यानंतर अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तात्काळ पोलीस फोसफाटा घटनास्थळी रवाना केला अंबड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून हाणामारी थांबवली आणि परिसरातील तणाव निवळला घटनेचा थरार काही नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट केला असून काही व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहेत या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे सदर प्रकरणी पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून हाणामारीमागील मूळ खाणाचा तपास सुरू आहे अंबड पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास करण्यात येत आहे